नमस्कार, मी निलेश वसावे. सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना मी अभिनंदन सांगत आहे व आदरणीय तुकाराम बाबांनी या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थीसाठी जी मेहनत घेतली होती, शेवटी त्याला यश भेटलं आहे व शासनाने आपल्या या प्रशिक्षणार्थ्यांच्या जो 5 महिन्याच्या कालावधीचा GR होता, शेवटी तो GR काढला आणि शेवटी आपण ज्या आंदोलनास्वरूपी दिंडी स्वरूपी जी मेहनत घेतली होती त्याला यश भेटलं आहे. म्हणून मी सगळ्या महाराष्ट्राच्या प्रशिक्षणार्थ्यांना अभिनंदन सांगेल व आपण आदरणीय तुकाराम बाबांना समर्थन दिल्यानं व आपल्यासाठी आदरणीय तुकाराम बाबांनी मेहनत घेतली त्यासाठी पण मी आभार व्यक्त करेल. तसेच जो शासनाने आज दिनांक जो GR काढला आहे त्या GR संबंधी मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याची नियमावली काय, त्याच्या आस्थापनावर कसं जॉईन व्हायचं व इतर काही गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासमोर प्रस्तावित करणार आहे. आज दिनांक 10/3/2025 रोजी कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्य विभागाने हा शेवटी आपल्यासाठी GR काढला आहे आणि त्या GRचे प्रशिक्षणार्थींसाठी नियमावली अशी आहे की शासन निर्णय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणाचा कालावधी हा 11 महिने करण्यास याद्वारे मान्यता देण्यात आली आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत सद्यस्थितीत जे उमेदवार कार्यप्रशिक्षण घेत आहेत त्यांना कार्यप्रशिक्षण कालावधी ते रुजू झालेल्या दिनांकापासून 11 महिने असा असेल. म्हणजे आता जो GR आला आहे, आपण केलेले 6 महिन्याचे प्रशिक्षणाचा कालावधी त्यानंतर अजून 5 महिने त्यांना वाढीव देण्यात आले आहे. जसे आपण जे प्रशिक्षण घेत होतं, ज्या दिवसापासून आपण प्रशिक्षणासाठी आपण ज्या ज्या आस्थापनावर जॉईन झालो होतो त्या आस्थापना दिनांकापासून तर जोपर्यंत 11 महिने पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण प्रशिक्षण म्हणून त्या आस्थापनावर जॉईन राहायचं आहे. म्हणजेच मी माझं स्वतःचं सांगेल की मी 22 ऑगस्ट 2024 रोजी लालपूर या जिल्हा परिषद शाळेला कार्यरत होतो. त्यानंतर माझा कार्यकाल हा 22 फेब्रुवारी 2025 रोजी संपला होता. त्यानंतर मी अजून 5 महिने त्या आस्थापनावर काम करणार आणि मागील 6 महिने आणि हे पुढील 5 महिने असे पकडून हे 11 महिन्याचा उल्लेख करण्यात आला आहे. तसेच ज्या उमेदवारांचे 6 महिन्याच्या प्रशिक्षण कालावधी यापूर्वी जे पूर्ण झाला आहे अशा उमेदवारांनी पुढील 5 महिन्याच्या प्रशिक्षणातील संबंधित आस्थापनेत रुजू होता येईल. म्हणजे ज्यांचे प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाला आहे त्या प्रशिक्षणार्थ्यांनी संबंधित आस्थापनावर म्हणजे आपण ज्या ठिकाणी काम करत होतो त्याच ठिकाणी आपण 5 महिन्याचा कार्यकाल आपल्याला वाढीव करण्यात आला आहे व त्याच आस्थापनावर आपण 5 महिने काम करणार आहे. माझा प्रशिक्षण कालावधी हा 22 फेब्रुवारी 2025ला संपला होता की नाही, त्याच आस्थापनेवर पुढील 5 महिने काम करणार व पुढील 5 महिन्याची मी वाढीव ऑर्डर घेणार. सदर उमेदवारांच्या संबंधित आस्थापनेत पुन्हा रुजू झाल्याच्या दिनांकापासून 5 महिन्याच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षण अनुज्ञेय असेल. म्हणजे आपण ज्या दिवसापासून जॉईन होणार त्या दिवसापासून 5 महिने पकडले जाणार. आता माझा कालावधी हा 22 फेब्रुवारी 2025ला संपला होता की नाही, तर उद्याला जर मी शाळेला जॉईन होत आहे तर त्या दिवसापासून तर वरील 5 महिने पूर्ण पकडले जाणार. जोपर्यंत 5 महिने पूर्ण होत नाही तोपर्यंत आपल्याला 11 महिन्याचा कालावधी पूर्ण होणार नाही. नवीन प्रशिक्षणार्थींच्या रुजू झालेल्या पूर्वीच्या प्रशिक्षणार्थींसाठी संबंधित आस्थापनेत जागा उपलब्ध नसलेल्या संबंधित सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शक केंद्र यांनी सदर प्रशिक्षणार्थींना इतर आस्थापनेत उर्वरित 5 महिन्याच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी.
म्हणजे समजा आपण ज्या आस्थापनेवर काम करत होतो त्या आस्थापनेवर जर जागा नसणार, कोणी दुसरा प्रशिक्षणार्थी जर तिथं आला असणार, तर शासनाने अशी सूचना केली की कौशल्य विभागाचे जे जिल्हा लेवलचे जे कौशल्य विभागाचे जे ऑफिस आहे त्या अधिकाऱ्यांची ही जिम्मेदारी राहणार की त्या प्रशिक्षणार्थ्यांना जिथं जागा असेल त्यांना त्या आस्थापनेवर पुढील 5 महिन्याचा कालावधी वाढवून देण्यात यावे, अशी माहिती त्यांनी दिली आहे. अशा प्रशिक्षणार्थ्यांच्या इतर आस्थापना आहेत प्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यास कोणत्याही प्रकारची अडचण उद्भवल्यास सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विभाग व रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी आपल्या स्तरावर निर्णय घ्यावा. म्हणजे कोणत्याही प्रकारची जर प्रशिक्षणार्थ्यांना अडचण आली असेल, कोणत्याही प्रशिक्षणार्थ्यांना समजा किंवा हा मला त्या आस्थापनावर घेत नाही किंवा माझे कोणतेही ऑनलाईन डाटा दिसत नाही किंवा कोणतीही अडचण शासकीय नियमानुसार कोणतीही त्या प्रशिक्षणार्थ्यांना अडचण आली या 5 महिन्याच्या कालावधीच्या वाढीसाठी, तर त्या आस्थापनासाठी सहाय्यक आयुक्त व कौशल्य रोजगार उद्योजकता विभागाअंतर्गत ती त्यांची जिम्मेदारी आहे की त्या प्रशिक्षणाला योग्य ते मार्गदर्शन त्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवले जातील. त्यामध्ये हाच प्रश्न राहील की कधीपासून जॉईन करायचा, कधीपासून नाही जॉईन करायचा. 6 महिन्याचा जो आपल्याला वाढीव ऑर्डर होता तो तर आपल्या हातामध्ये होता, पण 5 महिन्याचा जो वाढीव ऑर्डर आहे तो तर आपल्या हातामध्ये नाही आहे. तर त्याच्या वाटचालीसाठी आपण काय करायला पाहिजे? तर प्रशिक्षणार्थ्यांना मी हे सांगू इच्छितो की हा जो 10/3/2025चा जो GR निघाला आहे हा आता आस्थापनेवरच जातील. म्हणजे समजा सहाय्यक आयुक्त कौशल्य विभाग रोजगार उद्योजकता विभागात त्या ऑफिसला संबंधित ऑफिसला कळवलं जातील. त्या संबंधित ऑफिसवाले हे आपले शिक्षण डिपार्टमेंटचे जे BRC office आहे व शिक्षण विभागाचे इतर कार्यवाही असेल ते त्या पद्धतीने पूर्ण करतील आणि ते आपल्याला सुचवतील की समजा आता मला वाढीव ऑर्डर घ्यायची आहे तर तो वाढीव ऑर्डर मी कसा घेणार. मी नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुव्यातील प्रशिक्षणार्थी आहे, तर मी अक्कलकुव्याच्या BRC ऑफिसला जाणार आणि जो माझ्या मागील ऑर्डर होता तो मी त्यांना दाखवणार आणि हे GR पत्र त्यांना दाखवायचं. ते GR पत्र दाखवल्यानंतर आपण सांगणार की मला या आस्थापनावर ज्या शाळेत मी आधी काम करत होते त्या आस्थापनावर मला 5 महिन्याची वाढीव ऑर्डर लिहून द्या. मग आपल्याला जे BRC ऑफिसचे जे अधिकारी राहणार ते आपल्याला वाढीव ऑर्डर त्या आस्थापनाचे लिहून देतील. तर सगळ्या प्रशिक्षणार्थींसाठी आपला जो GR आहे तो आपल्या हाती असायला पाहिजे आणि व आपले जी मागील जी ऑर्डर होती ती आपल्या हातामध्ये राहायला पाहिजे. त्यानंतर आपल्याला कधी रुजू व्हायचे त्या आस्थापनावर त्यानुसार त्या आपल्याला ऑर्डर घ्यायची आहे त्या दिवशी आपण त्या संबंधित ऑर्डरवर दिनांक घेऊन आपण आपल्या मागील आस्थापनेवर जॉईन व्हायचं व संबंधित मुख्याध्यापिका असेल किंवा संबंधित डिपार्टमेंट असेल त्यांना सुचवायचे की आम्हाला या आस्थापनेवर अजून पुढील वाढीव ऑर्डर दिली आहे असं करून. आणि ज्यांची ऑर्डर संपली नाही त्यांनी त्याच आस्थापनेवर राहायचं आहे आणि ऑटोमॅटिक त्यांना 11 महिन्याच्या वाढीव ऑर्डर करून देण्यात येणार. पण ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा कालावधी संपलेला आहे त्या प्रशिक्षणार्थ्यांना संबंधित डिपार्टमेंटला जावं लागणार आपल्याला आणि आपली वाढीव ऑर्डर घेऊन घ्यावं लागणार. म्हणजे आपल्याला ज्या दिवशी जॉईन व्हायचे आहे त्या दिवसापासून वरील 5 महिने पकडावं लागणार. मग ते 5 महिने हे 6 महिने एकत्रित करून आपल्याला 11 महिन्याचा GR राहणार. आणि ज्या प्रशिक्षणार्थ्यांचा कालावधी संपला नाही त्यांना कुठे भागदौड करायची गरजच भासणार नाही. आपलं जे केंद्र सहाय्यक असेल त्यांच्या अधिकृत आपला वाढीव GR आपल्या त्या आस्थापनेवर आपण घेऊ शकतो व केंद्र केंद्र सहाय्यक व केंद्र प्रमुखांच्या मार्गदर्शनाने आपल्याला आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली. ही मी 10/3/2025च्या जो GR निघाला आहे प्रशिक्षणार्थींसाठी, त्या GRच्या माहिती घेऊन मी तुम्हाला ती माहिती घेऊन मी तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवत आहे. आणि शेवटी मी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना हे सांगेल की ज्यांनी आपल्यासाठी मेहनत केली आहे त्यांच्यासाठी आपण आभार व्यक्त करायला पाहिजे. आपण समर्थन दिलं होतं आदरणीय तुकाराम बाबांना आणि त्यांच्या मेहनतीने आपल्याला शेवटी यश पावलं आहे आणि शेवटी प्रशिक्षणार्थ्यांचा हा कालावधी 5 महिने का असेना पण शेवटी वाढला आहे. म्हणून मी सगळ्या महाराष्ट्राच्या वतीने व माझ्या नंदुरबारच्या प्रशिक्षणार्थ्यांनी आदरणीय तुकाराम बाबांना धन्यवाद सांगेल. कोणालाही काही अडचण अजून राहिली तर मला वैयक्तिक फोन करा GR संबंधी आणि मी तुमच्यासाठी ही जी माहिती जी पोहोचवत आहे या पद्धतीने तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करत राहील. सगळ्यांना धन्यवाद. जय जोहार, जय महाराष्ट्र.